सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दर्यापूर यांच्या कार्यालयात प्राप्त तक्रारीच्या अनुषंगाने श्री शंकर कुंभार, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांनी कार्यवाही करण्याकरिता तात्काळ दोन धाड पथकाची नेमणूक करून फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गगलानी नगर वडाली व काँग्रेस नगर अमरावती येथे धाड व झडतीची कार्यवाही केली. पथक प्रमुख किशोर बलोंगे, चंद्रशेखर मुले, सुमती सुपले, अमोल लोमटे, नितीन वाघाळे, कौस्तुभ कोरडे, फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी मनोज काळबांडे, माधुरी अंबोरे यांनी शक्तिसिंह वीरेंद्र दीक्षित, राहणार गगलानी नगर निवासी यांच्या इथे जाऊन झडतीची कार्यवाही केली. पथकास यामध्ये अवैध सावकारी संबंधाने पाच संशयास्पद दस्तऐवज प्राप्त झाले. यामध्ये दोन कोरे धनादेश, स्थावर मालमत्ता खरेदी खत असे दस्तऐवज धाड पथकाने जप्त केले. पथक प्रमुख किशोर इंगळे, अविनाश महल्ले, चेतना कुचे, नरेंद्र आगरकर, फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सूरज यादव, मालू चावरे, सुमित अरविंद पाटील यांच्या इथेही झडतीची कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये सावकारी संबंधाने चौदा संशयास्पद दस्तावेज प्राप्त झाले आहे. यामध्ये दोन कोरे धनादेश, स्थावर मालमत्ता खरेदी खत असे दस्तावेज धाड पथकाने जप्त केले. प्रकरणात जप्त केलेल्या कागदपत्राची पडताळणी महाराष्ट्र सावकारी अधिनियम मधील तरतुदीनुसार विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती गौतम वर्धन, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती शंकर कुंभार व सहाय्यक निबंधक गजानन डावरे यांच्या मार्गदर्शनात किशोर बलिंगे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था दर्यापूर यांच्या वतीने पुढील तपास सुरू आहे.
आमच्याकडे अवैध सावकारी तक्रार तक्रारी एक तक्रार आलेली होती. त्याच्यामध्ये आम्ही त्याची शहानिशा करण्यासाठी आम्ही त्याच्यावरती दोन पथकं नेमली. एक किशोर बलिंगे म्हणून सहाय्यक निबंधक चांदूर रेल्वेचे आहेत आणि दुसरे किशोर इंगळे हे चांदूर रेल्वे आणि दर्यापूरचे यांचे आम्ही पथकं नेमली होती. त्या प्रत्येक पथकात आमची सहा सहा माणसं होती. त्यांनी त्यांच्या जिथं पत्ता दिलेला होता तक्रारदाराने त्या ठिकाणी आम्ही धाडीची कारवाई केली. त्याच्यामध्ये आम्हाला काही संशयास्पद कागदपत्र आढळून आले. त्याच्यामध्ये दोन चेक आहेत आणि काही खरेदी विक्रीचे व्यवहाराचे कागदपत्र जप्त केलेले आहेत. अशा या तक्रारी आमच्याकडे ज्यावेळी प्राप्त होतात त्यावेळी आम्ही अशी धाडीची कारवाई करून तो सावकार अवैध सावकार आहे आणि त्यानं जर समाजातल्या काही लोकांना असं कर्ज देऊन, वैध कर्ज देऊन जर फसवणूक करत असेल किंवा त्यांच्याकडनं त्यांची लुबाडणूक करत असेल तर आम्ही अशा कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करतो.
कोणत्या ठिकाणी धाड टाकली आपण?
आता आम्ही फैजपुरा दोन मिनिटं.